शालेय विद्यार्थ्यांना व्हॅन आणि रिक्षातून वाहतूक करताना शासनाने सुरक्षिततेचे नियम लागू केले आहे. मात्र या नियमांची पायमल्ली करत कल्याण पूर्वेमध्ये चक्क टेम्पोतून विद्यार्थी वाहतूक करण्यात आली आहे. ना आसन व्यवस्था ना सुरक्षिततेची सोय, अशा वेळी वाहन चालकाने विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातल्याने त्यांच्यावरती कारवाई होईल का असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. कल्याण पूर्व येथील पत्रीपूल परिसरात विद्यार्थ्यांना चक्क एका माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोमधून शाळेतून ने आण केली जात आहे. या टेम्पोमध्ये विद्यार्थ्यांसाठी कोणतीही योग्य अशी आसन व्यवस्था नाहीये. त्यांचे दरवाजे देखील पूर्णपणे बंद होत नाही आणि धक्कादायक म्हणजे मुलांच्या सुरक्षिततेसाठी एकही सहाय्यक त्यांच्या सोबत नाही आहे. चिमुकले विद्यार्थी केवळ टेम्पोच्या लोखंडी पट्ट्या धरून उभे आहेत. जर हा टेम्पो भरधाव वेगात असताना थोडासाही असंतुलित झाला तर या वाहनाचा अपघात होण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये. कल्याण उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या कार्यालयाच्या अवघ्या पाच किलोमीटर परिसरातून विद्यार्थी एका टेम्पोमधून अशा जीवघेण्या पद्धतीने वाहतूक केली जात आहे. एकही वाहतूक पोलीस व आरटीओच्या अधिकाऱ्यांना याबद्दल माहिती नसून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. कल्याण उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुले म्हणाले, कल्याण आरटीओकडून सर्व शाळांना एक परिपत्रक काढण्यात आलं आहे. आपल्या शाळेत येणारे विद्यार्थी हे योग्य कागदपत्र असलेल्या वैध वाहनातून वाहतूक करून शाळेत येत आहे की नाही याची पडताळणी करावी. शालेय परिवहन समितीचे अध्यक्ष हे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य असल्याने त्यांची जबाबदारी आहे की वैध कागदपत्र असलेल्या वाहनातून येत आहे की नाही. तसंच सर्व पालकांना आवाहन करण्यात येत आहे की आपले पाल्य हे सुखरूपपणे शाळेत जातोय की नाही हे पाहण्याकरता ज्या वाहनातून आपलं पाल्य जात आहे त्या वाहनांचं कागदपत्र एम परिवहन या ॲपच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. ते तर आर टी ओच्या माध्यमातून जनजागृती करण्यासाठी परिपत्रक काढण्यात आलं आहे. तर मागील महिन्यात जिल्हा स्कूल समितीची बैठक देखील घेण्यात आली होती. टेम्पोतून विद्यार्थी वाहतूक होत असेल तर अशी तक्रार आर टी ओच्या ऑनलाईन कॉम्प्लेट क्रमांकावरती करावी अथवा आर टी ओच्या मेलवर तक्रार नोंदवावी. तक्रार प्राप्त होताच दोषी आढळल्यास त्या वाहन चालकांवरती कारवाई देखील करण्यात येणार आहे.
अंबरनाथमध्ये एक दुर्दैवी घटना झाली होती. सुदैवाने कुठली जीवितहानी झालेली नाही आहे. त्यामध्ये दोन विद्यार्थी स्कूल व्हॅनमधून खाली पडलेले होते. त्या वाहनावर कारवाई केलेली आहे. वाहनाला आर टी ओमार्फत चालान देण्यात आलेले आहे आणि सदरील वाहने अटकाव करून ठेवण्यात आलेले आहे. त्या अनु त्या प्रसंगाच्या अनुषंगाने कल्याण आर टी ओमार्फत एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. सर्व शाळांना पण आवाहन करण्यात येते की आपले येणार आपल्या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी हे वैध वाह वैध कागदपत्र असलेल्या वाहनातूनच प्रवेश शाळेमध्ये येतात का नाहीत याची पडताळणी करावी. शालेय परिवहन समितीचे अध्यक्ष हे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य आहेत, त्या नात्याने त्यांचीही जबाबदारी आहे की आपल्या शाळेत येणारे विद्यार्थी हे वैध कागदपत्र असलेल्या वाहनातूनच येतात की नाहीत. तसेच सर्व पालकांना मी आवाहन करू इच्छितो की आपला पाल्य हा सुखरूपपणे शाळेत जातो का नाही हे पाहण्यासाठी ज्या वाहनातून पाल्य जात आहे त्या वाहनाचे कागदपत्र एम परिवहन ॲपच्या माध्यमातून चेक करू शकता.